Purandar मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. पुरंदरवरून काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. पुरंदरमध्ये सध्या काँग्रेसचे संजय जगताप हे विद्यमान आमदार आहेत. मात्र या मतदारसंघावर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं दावा सांगितलाय. माजी जिल्हाधिकारी संभाजी झेंडे यांनी या मतदारसंघातून लढवण्याची तयारी दाखवलेली आहे आणि उमेदवारीसाठी त्यांनी सुप्रिया सुळे आणि पवारांचीही भेट घेतली आहे.
एकमुखी ठराव केलाय. अशी बाब नाही की काही दोन नावं आहेत, तीन नावं आहेत. माझ्या नावाचं एकमुखी ठराव करून लेखी ठराव आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पवार आणि पक्षाचे सर्वोच्च नेते आदरणीय पवार साहेब तसेच कार्याध्यक्ष सध्या सुप्रियाताई सुळे आहेत, या सर्वांकडे पाठवलेला आहे इन रायटिंग.
तर Purandar मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. मनश्रीकडून आणखी तपशील जाणून घेऊया. मनश्री, Purandar मतदारसंघामध्ये मविआत नेमकं कसं आता राजकारण रंगतंय, काय नेमक्या चर्चा सुरू झालेल्या आहेत?
सध्या Purandar विधानसभेत विद्यमान आमदार हे संजय जगताप आहेत. मात्र या मतदारसंघावर आता शरद पवार गटाकडून सुद्धा दावा करण्यात येतोय आणि हा दावा माजी जिल्हाधिकारी असणाऱ्या संभाजी झेंडे यांनी केलेला आहे. विद्यमान आमदार संजय जगताप यांनी काँग्रेस विधान परिषद निवडणुकीच्या दरम्यान व्हीप पाळला नसल्याची एक अंतर्गत चर्चा राजकीय गोटात सुरू आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षानं त्यांच्यावर कारवाई करावी अशी सुद्धा मागणी काही राजकीय नेत्यांकडून केली जाते आणि याच मुद्द्याचा धागा पकडत आता संभाजी झेंडे यांनी अशी मागणी केलेली आहे की Purandar हा मतदारसंघ शरद पवार NCP पक्षालाच मिळायला हवा. झेंडे यांनी विधानसभा लढवण्यासाठी शरद पवार, सुप्रिया सुळे यांची भेट घेतल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे आता शरद पवार गट NCP यांच्या दाव्याने काँग्रेस आणि शरद पवार गट यांच्यामध्ये आता Purandar विधानसभेकरता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
ठीक, मनश्री, धन्यवाद दिलेली आहे या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.